मी आता पहिल्यासारखे रोज काही व्हिडिओ येणार नाही, कारण त्याचं असं आहे की मी आता कंपनीत जाते ना, तर कंपनीत जात असल्यामुळे व्हिडिओ शूट करायला वेळच नसतो. तरी ते मस्त असं सकाळी सकाळी मी हे केलं आहे डोसा आणि इडली पण केलं. तर तुम्हाला दाखवते आता मी बॅक कॅमेऱ्याने डोसा कसा झालेला आहे.
सांबर.
मस्त असं छान सांबर पण केले, इडली डोसा सांबर केलेले आहे. आणि ड्युटीला जाय जात असताना पण करून केले सकाळी सकाळीच. तर बघते आता दाखवते तुम्हाला आपला डोसा कसा झाला आहे. बघा मस्त असा डोसा झाला, एकदम मस्त असा क्रिस्पी. तर बघू शकता एकदम मस्त असा डोसा झालेला आहे.
क्रिस्पी म्हणते मी, क्रिस्पी.
तरी दीदी पण इतकी मदत करू लागली ना मला, सकाळी सकाळी भरपूर मदत केली.
हाय मित्रांनो, दोन दोन प्लेटी भरून इडल्या झाल्या आमच्या. एक प्लेट एक प्लेट भरून होते आता.
हां बघा, आणि इकडे मी कुकरमध्ये पांढरा भात टाकलेला आहे. मस्त असा डोसा करून ठेवला, एकदम मस्त जाळीदार झालेला आहे डोसा. आणि त्यानंतर इथं मस्त असं वरण केलं आहे मी, असं छान वरण झालेलं आहे.
मम्मी, आणि काय केलं आता?
तरी बघा, आणि त्यासोबत मस्त असं वरण केलं सांबर. तरी बघा इकून कर इकून मस्त इकडे
आता चटणीला तडका बी मारलेला आहे, मिरची, कढीपत्ताचा आणि जिरे. हे बघा किती मस्त दिसते चटणी. हे बघा किती छान झाले आमचे डोसे, एकदम असे कुरकुरीत झाले. आता आम्ही एक गाणं बनवणार आहे, इडली डोसा सांबर चटणीचे.
इथं मस्त केलंय आज सकाळी सकाळी सांबर, इडलीची चटणी, इडली आणि त्यानंतर डोसा. तर कसं झालंय एकदम भारी आणि क्रिस्पी झालंय. म्हणून ते हे बघा, चमचा दाखवते मी समोर. हे बघा, आवाज इतका मस्त असा कुरकुरीत येऊ लागलाय. जाऊ ना.
किती जवळ किती
तर या मग तुम्ही पण आज आमच्या इथे सकाळी सकाळी जेवण करायला.
थांब फोटो.
तरी तर मस्त आज झालेलं आहे सकाळी सकाळचं जेवण. तर चला मग आता मी टेस्ट करून बघते. तर हे बघा मस्त झालेलं आहे. मी अगोदर हे खाते इडलीची चटणी, सॉरी खोबऱ्याची.
मम्मी, डोसा काऊन डुबून खावली तिच्यामध्ये?
असं दंब झालं ना
डोसा काऊन डुबती त्याच्यामध्ये, त्याच्या चटणीमध्ये?
म्हणजे
म्हणजे डोसा नाही का सांबर डो ए, आपण तर आलू चटणीच नाही केली.
आपल्याला टाईम नाही आला.
मी केली असती ना.
का खाली इडली
चांगलं लागते का? कसं झालं?
मस्त. आता सकाळी सकाळी मी नाश्ता करते. आम्हाला जायचं आहे आता का ड्युटीला आहे की दादू? तर सकाळची ड्युटी आहे, सकाळचे आठ सकाळचे आठ ते सहा वाजेपर्यंत. तर अशी नऊ साडेनऊ घंट्याची ड्युटी आहे. आणि त्यासोबत मस्त असं इडली आणि हे केलेलं आहे. आहे का दादू? तर दादू बसला.